एवढे अब्दून निब्दून कारभारी ना कुणाचं ना ऐकता तेवढं झाड झाड पार पाडलं आणि आमच्या ननंदबाईनं एवढे मेहनत करून मधाची पोळी काढली.
काहीच नाही, हात मोडत झाला.
जाऊ द्या, आनंदाची बातमी आहे, कुणाला काय झालेलं नाही, काय नाही. छपार उडलं होतं, फाटा पडला होता घरावर, सगळा नासधूस झाला बऱ्यापैकी. कुणाला काय झालं नाही, चांगलं वाटलं, आनंदाची गोष्ट झाली आहे का नाही?
सीताफळ, हा बुडत.
कोणतं झाड?
सीताफळ बुडत ना हा.
सीताफळ एकदा पाडली का नाही मग विषय तुमचा संपला.
माशा गेल्या का?
आता माशा गेल्याशिवाय.
मासे गेल्यावर सगळं.
ते काय हा ना येते वायरी नाही त्याला त्याला.
ते नाही रे एवढं उंची याचं नाही होतं ब्या, याचं लय ब्या होतं.
मग ह्यावेळा वाढूचं काय बरं?
हिला म्हणलं
अरे ते बघा बकाच वाढला म्हणलं एवढा कशाला जातोय?
दोन बारी नाही उपसलाय म्हणा की राहू दे अहो म्हणलं कुठनं ब्या ती शेंगा कशाला बाया?
वाढतंय.
पण ऐकत नाही ती.
चांगलं बी नाही दादा.
काय आया पडते त्या परत उन्हाळ्यात?
ती चूक.
ओरडत होता.
म्हणजे
आता डिझेल आणून जाळायचा.
शेवगा बोलत असतो, काय म्हणतो?
हा, गोड जाळ.
आमुषा पौर्णिमाला रोज नाही तो.
दलिंद्री दारात आहे निघून काय.
घर बांधताना काहीतरी.
काढून पण तवर बी जाळून टाकायचं त्याला.
झालं आता तिथलं नीट नेटकं करून घ्या, शेवगाचीच लाकडं ही गोळा करा.
आंबा चांगला वाढवा.
बरं इथलं तर लिंब तोडलं हो तुम्ही.
ती बी नाही करत असं सरळ.
वायरी नव्हती ती. वाटतं की जेवायला असं आंब सुंब ही काय ही लावलं.
ती उंची नाही उंची नाही वाढत ती आंबा बारका खालनं गेर झाला.
ते आत पडला होता खाली.
माझं एवढं मोठं झाड पडलं काय?
मी वडून
आमचं चेरीचं झाड केवढं मोठं झालं ते पडलं.
शिकून वावर होता असं.
एवढं झाड होतं.
तिकडं ती बांधलाय ते आंबा.
म्हणलं सावलीला होऊन उन्हाळ्यात चांगली झाली असती सावली.
झोपला होता ताटावरती.
आलेला पटकनात.
त्याच्यामुळे चेरी झाड होतं की चांगलं मोठं होतं.
मधोमध नव्हतं
ही बी लय हलत होत ही बी.
त्याच्या मुळ्या लांब गेल्या त्या. त्याला 4 महिने चालते त्या झाडाला.
मग आता तर त्याला चार पाच पिकं झाली ह्याची.
ह्याला वर्ष 2 वर्ष झाले.
कशाला?
पेरूला.
ह्याला लय पेरू आहे त्यातला.
हा. त्याला 4 महिने झाड होते ते.
ह्याला लय पेरू आहे.
कोणी बी तोडत होतं, कोणी बी खात होतं.
खायला काय खाय नका.
हे हे फटा तेवढा तोडायचा.
बुंग्या भिलती का वारा आल्यावर? आल्यावर नाही भिले ना?
ती गाडी ही फरफार करते ना, ती तेवढा तोडायचा.
आणि पुरा तोड.
आमच्या बुंगीला तर कुठं लपवू मला कळत सुद्धा नव्हतं, <laughs> आहे का ना बुंग्या?
पुरा डान ग. हे इकडे गेलेला फटा तेवढा तोडून.
ती काय केली पडली?
ह्यांच्यावाली बी आहे बघ ती. ती गाडी लय फरफर करते.
मॅडम काय चाललंय बघू. मामा, मला मामा आणि बापाला मामी म्हण.
नाही.
दांडा चांगला बसला त्याला.
मी अगोदर मामा म्हणायचो, आता मामी म्हणतोय.
नाही, मला मामाच म्हणून, बापाला मामी.
तो तेवढा फाटा उईसा.
का?
हे आकोड आहे ती.
मी काय?
पेरूचं झाड चिकट झेर असतं, ते लवकर तुटायचं नाही.
चला जिम मध्ये.
ऐ, इतका नाही ते ती
हा, जिम मध्ये. हा, चला चला चला, उठा.
ते हातापासलं करते जरा हिकडला इकड.
चल की.
हा, हिकडला हिकडला ही.
ओ, बघ ते झाड.
हा, तुझ्या हातापासला आणि किती हा तेवढा तेवढा तोडकी.
हा, नाही, आपण झोका खेळायचो.
तेवढा ते लांब का आहे र?
पण त्याला तोडलं.
तेवढं झालं हा बरोबर आहे का?
ते काय तिथे कोबा दिसत नाही काय झाडाचा?
तेवढं चालू येत होतं.
ही बी तोड बारका
मला पकडले हिने हो.
हे ठेव ती.
तुला काय
ती वरच वाटेवर.
ती वर.
तर ह्या मॅडमला सगळं इथलं राडा रुडा काढू लागली आणि त्यांना काय म्हणलं, आता इथलं एवढं नीटनेटकं करण्यापेक्षा उद्या करा म्हणलं, आज चला म्हणलं माझ्याकडं.
मम्मी, बघ मला एवढे भेटले.
कसं आहे, रात्रीचा सांगता येत ना, रात्री 8-9 वाजता पण इतकं वारं कावर सुटतंय ना. कारण काल परवा दिवशी वारं कावर एवढं सुटलं होतं, ह्यांचं घरावरलं पत्र उडलं, कोपाट उडलं, इथं एवढा राडा झाला होता.
बोलती
आम्ही पत्र हे साईडला काढलं तर लय ही झालेलं.
ते कोण करते?
आता मी ह्यांना घेऊन जाते आता वरच्या घरी, म्हणजे माझ्या घरी घेऊन जाते.
हा.
राहताना तिकडे ह्यांचं इथलं नीटनेटकं करूच तर राहताना थांबतेली माझ्यापाशीच.
आता लावती की तिला हाय की चालू तिथं.
मम्मी धर.
राहू दे, आपल्या कालवणाला होत्याला उद्या शेंगा.
चालूच आहे ते.
सणा हुडकायला लागलं.
चला, ठेवा तुमचा पसारा आतमध्ये.
पाहते. मग इकडे काय माझ्यामध्ये
ठेवा ते काय काय ठेवायचं ते.
हा.
चला, घ्या पोरगी संग.
हम्म.
ती बारक्या पोरीची काळजी वाटते व जास्त. कसं आहे, माणसं स्वतःची स्वतः उठून पळू शकतात, पण बारकी त्या पोरीनं काय करायचं? ती पोरगी बारकी पण नाही की बाबा बाळवत्यात गुंडाळले लगे उचलले आणि पळाला, असं पण नाही.
लय व्हायला लागलं. पडले तर पडले, मला काय तर मग तुझ्याकडे दिलेत की ना? बघ इकडं, माझ्याकडे दे.
बांगड्या.
ती आता फाटा उचलताना म्या ह्यांना जेव्हा ताकद लावली तेव्हा ती गोळा सगळं झालंय. आमचं येडा तर बेवडं कुठं पळालं कुठं ठाव. ह्यांचा बाप तर पावसाला वारं बघितलं की सु.
अजून माहितीच नाही घरी काय झालं.
आणि आता जर मी ह्यांना परस्पर जर घेऊन गेली ना तर
मरून पडल, मरूनच पडल, दवाखान्यात नेली काय की म्हणून.
म्हातारा म्हणाल ही काय मेले गेले का काय आतमध्ये कोणाच ठाव म्हणून ह्यांना दवाखान्यात पळवलं म्हणून थोडा वेळ.
जीव सोडून देईल.
मग काय तर, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबतो, वाट बघतो. आता घरी स्वयंपाक करायचा आपल्याला. आमचा स्वयंपाक चालू होता आणि वारा अचानक सुटलं, मग सगळी काळजी हिकडली लागली. झालंय बऱ्यापैकी लुस्कान. आता गेलंय वारं, पण रात्री परत येणार आहे. तुम्ही विचार करू नका. चला आता.
येतो की मग.
मम्मी चल की लवकर.
काय? चला, घेतले का शेंगा? बघ की अजून आहेत का, उद्या होईन कालवणाला सकाळला.
या इकडं फाट्याला होत्या बघ इकडं.
हो हो, इकडं आहे त्या.
इकडल्या फाट्याला.
हो, घेताय मग एक तिथं तिथं पुढं. तर चला, आता आम्ही निघालोय. बाय.